एससीबी आणि आपच्या तक्रारीनुसार छगन भुजबळ आणि त्यांच्या मुलांच्या नावावर कुठे कुठे आणि किती संपत्ती आहे ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून भुजबळांचा कोटींचा बंगला तर पंचवीस एकरचा प्लॉट आहे ठाण्यामध्ये पारसी हिल मध्ये पाच कोटींचा प्लॉट तर सुखदा सोसायटी मध्ये सहा कोटींचा फ्लॅट साठ कोटींचा भुजबळ पॅलेस यामध्ये स्विमिंग पूल आणि क्लब हाऊस ची सोय आहे नाशिक आणि येवल्यामध्ये दहा कोटींचा बंगला सोबतच ऑफिस सुद्धा आहे मनमाडमध्ये पाच कोटींचं घर आणि बंगला इंदोर मध्ये पाच कोटींचा वाईन प्लांट चर्चगेटला मनेक महल मध्ये पाच कोटींचं ऑफिस समीर आणि त्यांच्या पत्नीच्या नावावर आहे नाशिकमध्ये राम बंगला समीरच्या नावावर आहे त्याची किंमत दीड कोटी इतकी आहे समीरची बहीण दुर्गा हिच्या नावावर गणेश नावाचा बंगला तर चा चा नावा तर वेग आहे तर दादरला भुजबणांच्या पत्नीच्या नावावर पाच कोटींचा फ्लॅट आहे नवी मुंबईत पाच कोटींचे ऑफिस आणि फ्लॅट सुद्धा आहेत तर अठ्ठावीस कोटींचे दागिने पावणे चार कोटींच्या वेगवेगळ्या आलिशान गाड्या इंडोनेशियात आणि नाशकात दोनशे पंचावन्न कोटींची कंपनी आहे फ्लॅट्स ऑफिसेस यात पेंटिंग्ज आणि इतर वस्तू ज्याची किंमत शंभर कोटींच्या घरात आहे जुहूत भुजबळांच्या संबंधितांनी प्रॉपर्टी खरेदी केली त्यांना चाळीस कोटी दिले नाशकात एकशे तीस कोटींचा साखर कारखाना तर एकशे पंचावन्न कोटींचा वाईन यार्ड सुद्धा आहे नाशकात आणखी एक दहा कोटींचं ऑफिस दादरमध्ये पस्तीस कोटींचं आणखी एक ऑफिस खारघरमध्ये सहाशे कोटींची पंचवीस एकर जमीन तर भावेश बिल्डरच्या नावे पन्नास कोटींची एक प्रॉपर्टी आहे सांताक्रुज मध्ये जी बिल्डिंग आहे त्याची किंमत शंभर कोटी इतकी आहे कोटींचा हफीज महल आहे लोणावळ्यातली जमीन आणि हेलिपॅडची किंमत पंच्याहत्तर कोटींच्या घरात आहे तर नाशकात जी बिल्डिंग आहे त्याची किंमत पाच कोटी रुपये इतकी आहे अंबडला पस्तीस कोटींची प्रॉपर्टी तर नाशकात पंचवीस कोटींची जय इलेक्ट्रॉनिक्सची कंपनी माझगाव मध्ये पंचवीस कोटींची संपत्ती आहे पनवेल मध्ये दोन कोटींची संपत्ती भुजबळांच्या नावे आहे येवल्याला ग्रोथ किंमत आहे तर बांद्रा मध्ये प्रदेशातल्या उज्जैन मध्ये सुद्धा भुजबळांची प्रॉपर्टी आहे साडेतीनशे एकर जमीन आहे जिची किंमत साठ कोटींच्या घरात आहे ही सगळी संपत्ती छगन भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबियांच्या नावावर आहे